दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा
लासलगाव उन्हाळी कांदा आवक 4000, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1551 रुपये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जुन्नर नारायणगाव आवक 25, किमान दर 200 रुपये, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 1500 रुपये. शेतकरी मित्रांनो, निर्यात चालू झाल्यामुळे भावात मोठा वाढ. सोलापूर किमान दर 100, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1200, आवक 14,000. सोलापूर येथील संगमनेर उन्हाळी कांदा आवक 20,000, किमान दर 200, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 1150. कल्याण नंबर 1 कांदा आवक 3, किमान दर 1900, सर्वसाधारण दर 2100, कमाल दर 2100, सर्वसाधारण 2000. लासलगाव उन्हाळी कांदा आवक 2000 4000, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2151, सर्वसाधारण दर 1600. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या बाजारभाव व्हिडिओसाठी शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब केल्याबगैर कोणी जाऊ नका. पुणे मोर्शी सर्वसाधारण दर 1250. अमरावती भाजीपाला मार्केट आवक 500, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ येत असतात, त्यामुळे सबस्क्राईब करा.
आणलंय, त्यामुळे कांद्याच्या घसरलेल्या बाजारभावाला थोडाफार आधार मिळालाय. कांद्याच्या दरात कालच्या तुलनेत 300 ते 350 रुपयांच्या आसपास वाढ दिसली.
चला तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आजचे कांदा बाजारभाव बघितले, कुठे कसा भाव राहिला व इथून पुढे रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा कुठले बाजारभाव टाकू. आणि हा शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती शेती संबंधित व्हिडिओ असतात, त्यामुळे जूनपासून शेती संबंधित व्हिडिओ चालू करू का, म्हणजे कोणती फवारणी कधी.